अणदूरमध्ये तुमचा विजय झाला आहे, जनतेला काय आव्हान आहे आता?
खऱ्या अर्थानं हा अणदूरमध्ये जो काही विजय झाला हा सर्वसामान्य जनतेचा, गोरगरीब जनतेचा विजय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण एकीकडे बलाढ्य अशी शक्ती समोर विरोधात असताना सत्तेचा, पैशाचा प्रचंड वापर केलेला असताना सुद्धा सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे होती. आणि असं म्हणायला हरकत नाही की जनतेनेच ही लढाई त्यांच्या हातामध्ये घेतली होती आणि जनतेने हा मला आशीर्वाद देऊन या ठिकाणी प्रचंड बहुमताने मला विजयी केलंय. त्याबद्दल मला सहकार्य करणाऱ्या सर्व गोरगरीब जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं, नागरिकांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
स्थानिक प्रश्न असतील त्याबद्दल काय तुम्ही उपाययोजना, काय आढावा म्हणजे प्लॅन ठरवला असेल?
मतदारसंघातील गावाच्या बरोबरच आजूबाजूला ज्या ज्या काही गावाचा संपर्क येईल त्या सर्व गावातील ग्रामीण भागाचा विकास कशा पद्धतीने करता येईल, तळागाळातल्या लोकांना प्रशासकीय आणि अन्य कामामध्ये मदत करून कशा पद्धतीनं सहकार्य करता येईल, त्याचबरोबर बाकी सगळं महिला सक्षमीकरण, कृषी विकास, युवकांसाठीचे रोजगार मिळावे आणि त्यांच्यासाठी तांत्रिक प्रशिक्षण वगैरे कशा पद्धतीनं उपलब्ध करता येईल, अशा पद्धतीच्या उपाययोजना भविष्यामध्ये मी करणार आहे.